नमस्कार. आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या 50व्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचे जीवन सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमदार प्रशांत ठाकूर यांचं नेतृत्व जर बघितलं तर खरंच एकदम सरळ आणि साधं राहणीमान. त्यांचं नेतृत्व आज पनवेल, आपल्या पनवेल तालुक्यामध्ये म्हणा किंवा पूर्ण आपल्या विभागामध्ये म्हणा, तर एक लोकप्रिय असं त्यांचं नाव आपल्याला समजलं जातं. पण जर बघितलं, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचं जीवन म्हणजे सामाजिक कार्याकडे जास्त त्यांचं लक्ष असलेलं आपल्याला दिसतंय आणि अधिक राजकीयपेक्षा सामाजिक म्हणा, शैक्षणिक म्हणा, सांस्कृतिक म्हणा, अशा विषयाकडे जास्त ते लोकांकडे लक्ष दिलं जातं, या जनतेकडे जास्त लक्ष दिलं जातं. त्यांचाच वारसा आज आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी घेतलेला आपल्याला दिसत आहे. नेहमीच बघितलं, पूर्ण प्रभागामध्ये असेल किंवा पूर्ण पनवेल तालुक्यातल्या पूर्ण विभागामध्ये असेल, तर त्यांनी प्रत्येक ठिकाणाचे जे त्यांचे जे कार्यकर्ते असतील किंवा त्यांची जनता असतील, त्यांनी तसंच्या तसं जसं रामशेठ ठाकूर साहेबांनी लोकांना बघितलेलं आहे, तसंच त्यांनी सुद्धा लोकांना न्याय द्यायचं काम दिलेलं आहे. जसं का सांगायचं झालं तर मी एक खारघरमधलाच कोपरा गावातला एक सामाजिक छोटासा कार्यकर्ता म्हणून माझी एक ओळख होती. रामशेठ ठाकूर साहेबांनीच आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी मला राजकीय एक रस्ता दाखवला आणि खरंच त्यांनी मला उमेदवारी दिली आणि मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. तेवढंच नाही तर पहिल्याच टर्ममध्ये मला एक स्टँडिंग चेअरमॅन, पनवेल महानगरपालिकेचं स्टँडिंग चेअरमॅन हे मोठं पद दिलं. हे बघितलं तर रामशेठ ठाकूर साहेबांनीच आमच्यावर जो विश्वास ठेवला, तसे आमदार प्रशांत ठाकूर साहेब सुद्धा असतील, त्यांनी एक विश्वास ठेवून आम्हाला एक मोठं पद दिलं. त्यांचं या सामाजिक बांधिलकीबद्दल जर बोलायचं झालं तर ते नेहमीच कुणी कुठल्याही व्यक्तीने जर त्यांना कॉल केलं, फोन केलं की आमची अशी अशी समस्या आहे, तर त्या समस्याला त्वरित ते न्याय देताना आम्हाला सातत्याने दिसले आहे. सातत्याने त्यांचा पाठपुरावा सतत असतो या विभागामध्ये. नक्कीच पनवेल महानगरपालिका स्थापन करण्यामागे त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांचं एक विजन होतं पुढचं काही हा पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर किंवा हा पनवेल विभाग कशा पद्धतीचा विकसित होणार आणि तसा विकास आपल्याला येत्या 7 वर्षात सातत्याने दिसत असलेला पनवेलच्या जनतेला दिसलेला आहे. मला जर सांगायचं झालं तर एक आमचं कोपरा गावातील टोल नाक्या संदर्भातचा एक विषय आहे. त्या कामगारांना तिथल्या, म्हणजे आमच्या कोपरा गावातील स्थानिक जे कामगार आहेत, जी मुलं आहेत तिथे काम करणारी, त्यांना अचानकच त्या सर्व्हिस म्हणजे जे नवीन कंपनी आली होती, त्या सर्व्हिसने मुलांना काढून टाकलं. तेव्हा मी साहेबांना ते विषय मांडलं होतं. तो साहेबांनी असं महत्वपूर्ण विषय हाताळलं आणि त्या मुलांना लवकरात लवकर कसं कामावर घेण्यात येईल असं प्रयत्न करून घेतला आणि आज त्या मुलांना कामावर लावण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं या कोपरा गावामध्ये 50 कुटुंब जोडलेले मला दिसत आहे. आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचे 3 वेळा आमदार होऊन गेले. मला अपेक्षा आहे आणि मला असं वाटते, मला आशा आहे की ते नेहमीच आमदार होत राहतील आणि पुढे त्यांना मंत्रिपद सुद्धा मिळेल, कारण त्यांचा स्वभाव तसं आहे, साधं आणि सरळ राहणीमान आणि अधिवेशन असेल किंवा विधानसभेमध्ये कुठलेही विषय असतील ते चांगल्या पद्धतीने मांडतात आणि समाजाला ते पटलं जातं आणि तशा पद्धतीचं विकास होत असताना आपल्याला दिसत आहे. आमदार प्रशांत ठाकूर साहेबांना पुन्हा मी त्यांच्या या 50व्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे कार्य हे समाजासाठी नेहमीच पूरक राहिलेलं आपल्याला दिसत आहे. म्हणून मी त्यांच्या त्यांच्या चांगल्या स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी मी ईश्वरकडे प्रार्थना करतो, त्यांचे जीवन चांगले आणि समृद्धीचे राहो.